CHANDUR BAJAR तालुक्यातील गावागावात संत गजानन महाराज प्रगट दिनाची धूमधाम सर्वत्र सुरू आहे. प्रत्येक मंदिरात सजावट, रोषणाई करण्यात आली असून सोमवारपासूनच सर्व मंदिरात अभिषेक, भजन, कीर्तनाचे आयोजन सुरू असून सोमवारी भव्य गाव प्रदक्षिणा काढण्यात येणार असून मंगळवारी शहरासह तालुक्यातील सर्व मंदिरात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. चांदूर बाजार शहरातील प्रल्हादपूर येथील हनुमान संस्थान परिसरातील गजानन महाराज मंदिरात सव्वीस फेब्रुवारी ते चार मार्च दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक सव्वीस फेब्रुवारी सकाळी सहा वाजता तीर्थस्थापना करून नरेंद्रभाऊ भुले यांच्या हस्ते अभिषेक करण्यात आला. तर दुपारी चार ते सहा जानकी महिला मंडळ चांदूर बाजार यांच्या भजनाचा कार्यक्रम पार पडला. सत्तावीस फेब्रुवारी रोजी प्रशांतभाऊ पोकळे यांच्या हस्ते अभिषेक तर संत गीत गजानन महिला मंडळ शिक्षक कॉलनी यांचे भजन. दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारीला अभिषेक सुधीर संगेकर यांच्या हस्ते अभिषेक तर जागृती महिला मंडळ चांदूर बाजार यांचे भजन. दिनांक एकोणतीस फेब्रुवारीला भूषण कपले अभिषेक, संत गजानन महिला मंडळ प्रल्हादपूर भजन. दिनांक एक मार्च मयुरी किटुकले अभिषेक, संत गजानन महिला मंडळ प्रल्हादपूर यांच्या भजनाचा कार्यक्रम पार पडला. दिनांक दोन मार्च रोजी सोपान जायले यांच्या हस्ते अभिषेक तर दुपारी भजनाचा कार्यक्रम पार पडणार आहे. तीन मार्च रोजी प्रगट दिनानिमित्त पारायण वाचक सौ वनमालाताई कोंडे यांच्या अमृतवाणीतून विजय ग्रंथाचे वाचन आयोजित असून आशिष पानसे व मोनूपाल यांच्या हस्ते अभिषेक होणार आहे. दुपारी चार वाजता श्रींच्या पालखीची नगर प्रदक्षिणा होणार असून सोमवार दिनांक चार मार्च रोजी सकाळी बारा वाजता आरती व काल्याचे कीर्तन, दुपारी साडेबारा ते चार वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. या सर्व धार्मिक विधीचे गजानन महाराज मुळे घाटलाडकी करणार असून त्यांना राजेंद्र बडनखे यांचे सहकार्य लाभणार आहे. या सर्व कार्यक्रमाच्या भाविकांनी लाभ घेण्याचे आवाहन संस्थानचे अध्यक्ष रमेश पानसे व विश्वस्तांनी भाविकांना केले आहे. AS NEWS महाराष्ट्रकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.